मित्रांनो, देवांची अंघोळ घातलेल्या पाण्याचा हा उपाय करा, घरात खूप फरक जाणवेल. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये प्रत्येक हिंदू घरामध्ये देवपूजा केली जाते. दोन वेळेस ही देवपूजा केली जाते, सकाळी आणि संध्याकाळी. तसं तर संध्याकाळच्या देवपूजेमध्ये फक्त दिवा अगरबत्ती लावली जाते, आरती केली जाते आणि जी सेवा असेल ती केली जाते. परंतु सकाळची पहाटेची सेवा ही अत्यंत महत्त्वाची असते. पहाटेची देवपूजा ही अत्यंत महत्त्वाची असते, कारण या देवपूजेत देवांचे स्नान घातले जाते, देवांची अंघोळ घातली जाते, देवघर साफ केले जाते, ते वस्त्र जे आपण टाकतो ते बदलले जाते. अशा रीतीने विधीपूर्वक आपण देवपूजा सकाळची करत असतो. बरेचसे लोक याच पद्धतीने करतात की जेवढेही देवांची मूर्ती आहेत त्यांचे स्नान घालतात आणि पुसून वगैरे व्यवस्थित देवघरात पुन्हा त्या मूर्ती ठेवतात. फोटोवर पाणी शिंपडून किंवा ओल्या कपड्याने फोटोसुद्धा पुसला जातो. नंतर नवीन त्यांना टिळा लावला जातो, पूजा केली जाते, मग अगरबत्ती दिवा लावून स्वच्छ असं आपण हे कार्य करत असतो. परंतु जेव्हा आपण देवांचे सकाळी रोज सकाळी स्नान घालतो, त्यांची अंघोळ करतो, मूर्तींची, खास करून मूर्तींची, तर मग त्या पाण्याचे काय करायचे हा प्रश्न तुम्हाला पडला नसेल, कारण ते पाणी बरेचसे लोक बाहेर फेकून देतात किंवा बरेचसे लोक तुळशीमध्ये टाकतात आणि बरेचसे लोक तर कुठेही फेकतात. तर ही चूक तुम्ही अजिबात करू नका. पहिली एक गोष्ट जी महत्त्वाची आहे ती म्हणजे देवांचे स्नान घातलेले, देवांचे अंघोळ घातलेले पाणी तुळशीमध्ये अजिबात टाकायचे नाही, कारण तुळशी ही पवित्र असते आणि देवांपेक्षा वरचा स्थान तिला मिळालेला आहे. म्हणून देवांचे स्नान घातलेले पाणी तुळशीमध्ये टाकायचे नाही. ही एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तुळशीला पवित्र शुद्ध पाणीच आपण टाकायचे. आता आपला जो मुख्य विषय आहे तो म्हणजे ते पाण्याचं मग करायचं काय? तर मित्रांनो, आपण जेव्हा देवांचे स्नान घालतो ते पाणी असते, तर ते पाणी अगदी पवित्र, पावन, शुद्ध आणि चमत्कारी पाणी असते. याच्यामध्ये दैवीय शक्ती, सकारात्मकता उतरलेली असते. म्हणून दररोज आपण हे पाणी आपले जेवढेही रूम आहेत त्या सगळ्या रूममध्ये जाऊन ते पाणी आपल्या हाताने शिंपडायचं आहे. थोडं थोडं, अगदी थोडं थोडं शिंपडायचं. आपण प्रत्येक रूममध्ये, प्रत्येक कोपऱ्यात आपण जायचं, शिंपडायचं. त्यानंतर आपल्या मुख्य दारावर शिंपडायचं, ओट्यावर शिंपडायचं, पायऱ्यांवर शिंपडायचं, थोडंसं अंगणात शिंपडायचं आणि बाकी राहिलेलं सगळं पाणी दुसऱ्या कोणत्या तरी झाडाला, फुलांचे झाड असेल, कोणतेही झाड असेल, तुळशी सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही ते पाणी टाकायचं आहे, पण इतरत्र कुठेही ते पाणी फेकायचं नाही. सगळ्यात आधी देवपूजा झाल्यावर ते पाणी घेऊन जायचं देवपूजा झाल्यानंतर आणि आपल्या घरात थोडं थोडं ते पाणी शिंपड शिंपडायचं. उंबरठ्यावर शिंपडा, ओट्यावर, पायऱ्यांवर, अंगणात थोडंसं शिंपडून द्या, हाताने शिंपडायचं थोडं थोडं बोटाने, आणि त्यानंतर ते पाणी कोणत्या तरी झाडाला टाकून द्या. असं रोज करायचं, रोज न चुकता करायचा. या पाण्याचा पुरेपूर वापर आपण करून घ्यायचा. यामुळे वाईट शक्ती, नकारात्मकता, गरिबी, दरिद्री, कोणाची नजर दोष, बाधा हे सगळं नष्ट होतं. नक्की करा. दुसरे कोणते उपाय करण्याची गरज राहत नाही. कोणती पूजा, सत्यनारायण, बऱ्याचशा ज्या मोठे मोठे होम हवन असतात ते सुद्धा करण्याची गरज राहत नाही. एवढी शक्ती या पाण्यात असते. नक्की या पाण्याचा पुरेपूर उपयोग तुम्ही करून घ्या. श्री स्वामी समर्थ.